बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कादंबरी झणत्कार, भाग चौदावा. गिरिराजांनी कांचनगडला राजवाड्याजवळच एक चित्रपटगृह सुरू केलं होतं. त्यांना यात सीझनमध्ये खूप नफा मिळू लागला. अकालगडलाही त्यांची चार चित्रपटगृह होती. या सर्वात त्यांना भरपूर नफा होऊ लागला. शेतीचाही पैसा होताच. त्यांना आजही कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती. हाताशी पैसा होता. आमदार, मंत्री, खासदार, कलेक्टर, कारखानदार या लोकांमध्ये उठबैस होती. त्यांनी लोलिंबेकरांच्या म्हणण्यानुसार राजवाडा विचारपूर्वक येणाऱ्या लोकांना पाहण्यासाठी खुला केला होता. त्यामुळे राजवाडा चांगल्या परिस्थितीत होता. चिन्मयने नुकतीच मॅट्रिकची परीक्षा दिली होती आणि कॉलेजात पाऊल ठेवलं होतं. त्या पाठोपाठ तन्मयही होताच. दोन्ही पोरं हुशार निघाली होती. रूपमती मात्र उस्ताद महमद गेल्यापासून थोडी अबोल झाली होती. गिरिराज बेडरूममध्ये आले ते मनाशी काही ठरवून. रूपमती खिडकीतून शून्य मनाने बाहेर पाहत होती. रूप, असे म्हणत गिरिराज तिच्या मागे येऊन उभे राहिले. रूप, किती वेळ शून्य नजरेने पाहत असतेस? खरं सांगू खरं सांगू राजेसाहेब, अब्बाजान गेल्यापासून मनच लागत नाही माझं. जरी मी भेटले नव्हते खूप दिवसात तरी ते या दुनियेत आहेत हा मनाला फार मोठा आधार होता माझ्या. रूपमती, रूप, मी समजू शकतो तुझ्या भावना, कारण आम्ही हे दुःख फार भोगले आहे आणि म्हणूनच आज मी ठरवलंय आपण राजस्थानचा दौरा करू. मुलांचेही आत्ता शाळा कॉलेज सुरू झाले, येतील तेही पण दोघे. तेवढेच बरं वाटेल तुला. दोन चार दिवसात तयारी करा, पंधरा दिवस जाऊन येऊ. गिरिराज, पण राजेसाहेब इथले कोण पाहणार? रूप, देशपांडे सरांचा मुलगा आहे ना, त्याला अधूनमधून चक्कर मारायला सांगेन. बाकी काम करणारी मंडळी आहेत आणि राम्याही आहेच. राजेसाहेब, किसन व हरणे आपल्याबरोबर लागतील. हो, ते तर आपल्याबरोबर पाहिजेतच. दोन कार घेऊन जाऊ म्हणजे सर्व व्यवस्थित होईल. आपण दीपावलीला नवीन कार घेतली, ती गावाबाहेर काढलीच नाही. या निमित्ताने निघेल. चालेल ना राणीसाहेब? असे म्हणत गिरिराजाने रूपमतीच्या गळ्यात हात टाकले. इतक्यात धाकटा तन्मय आत आला. रूपमतीने स्वतःला सोडवून घेतले. काय आहे रे तन्मय?
आई, भूक लागली मला. दादा अजून आला नाही? येईलच इतक्यात, चल तू. आणि बाबा? बाबा पण येतील. हरणी, टेबलावर ताटं मांड. जी राणी साहेब. सर्वांची जेवणं आटोपली. एका सकाळी दोन कार अकालगडहून निघाल्या. त्या अगोदर चित्तोडगडला गेल्या. गड चढून मिरेच्या मंदिरापाशी गाड्या उभ्या राहिल्या. सर्वजण खाली उतरले. मिरेच्या मंदिरात गेले. मंदिरावरचे शिल्प पाहण्यात चिन्मय अगदी दंग झाला होता. त्याने मध्येच विचारले, बाबा, ही शिल्पकला भारतात केव्हापासून सुरू झाली? चिन्मय, इतिहास तज्ज्ञ म्हणतात इसवी सन पूर्व दोन हजारच्या जवळपास या शिल्पकलेची सुरुवात झाली असावी. गिरिराज, रूप पाहिलंस, श्रीकृष्णाच्या प्रेमासाठी हसत हसत ज्या मिरेनं विषाचा प्याला घेतला तिचं हे मंदिर. हो, पण राजेसाहेब, श्रीकृष्णाला तिचं निखळ प्रेम समजलंच नाही. गाईड सांगत होता, हा जोहराबाईचा महाल, हे कालकादेवीचं मंदिर. थोडं वर चढून गेल्यावर सर्वजण राणी पद्मिनीच्या महालाजवळ आले. या महालासमोर राणी परिवारासाठी पोहण्याकरता तलाव आहे. या तलावावरचा महाल राणी पद्मिनीचा. जेव्हा अल्लाउद्दीन खिलजीने राजाच्या म्हणण्यानुसार पद्मिनीला बोलावलं तेव्हा या तलावात पोहण्यासाठी ती आली होती व तिचे प्रतिबिंब वरच्या आरशात पडले. ते बघून अल्लाउद्दीनने नियम मोडला व पद्मिनीची मागणी केली. तेव्हा तिने सर्व राण्यांसह जोहार घेतला. हाच तो खंडार. याच ठिकाणी सर्व राणा परिवारातील राण्यांनी विष घेतले. राजेसाहेब, मला वाटते सौंदर्याला सुद्धा शाप असतो. सर्वच सौंदर्याला शाप आहे का नाही ते मला माहीत नाही रूप, पण राणा घराण्यातील राण्यांना मात्र शाप असलाच पाहिजे. मिरेचे तसे तर पद्मिनीचे असे. हा पहा विजयस्तंभ. हल्दीघाटातील युद्ध झाले तेव्हा राणा कुंभा हा विजयी होऊन येथे आला. त्याच्या विजयाप्रित्यर्थ हा स्तंभ उभारला. याची उंची एकशे अठ्ठावन्न फूट आहे. सर्वजण गडाखाली आले. किसन्य व हरिणीने सर्वांना जेवायला वाढले. सर्वजण जेवले व थोडा आराम करून अजमेरकडे निघाले. अजमेरच्या दर्ग्यासमोर रूपमतीने फुलांची चादर घेतली व सर्वजण दर्ग्याला गेले. रूपमतीने दर्ग्याला चादर चढवली व एका बाजूला जाऊन रूपमतीने मुसल्ला अंथरला व नमाज पडू लागली. थोड्याच वेळात नमाज पडून ती गिरिराज बसले होते तिथे आली.
राजेसाहेब, इतकी वर्षे झाली पण का कोण जाणे दर्ग्याविषयी आजही ओढ वाटते. तुझं म्हणणं बरोबर आहे रूप. माणूस ज्या वातावरणात वाढतो त्याचे संस्कार नकळत माणसावर होतात. मग तू तर एका मुस्लिमाच्या घरात वयाची काही वर्षे काढली आहेस. राजेसाहेब, मी लहान असताना अब्बाजानबरोबर आले होते. कारण हाजची यात्रा केली तरी अजमेरला आल्याशिवाय त्याला पूर्णत्व येत नाही. दुसरे दिवशी गाड्या पुष्करला निघाल्या. अजमेर ते पुष्कर घाटाचा रस्ता आहे. पहाड फोडून रस्ता केलेला आहे. गाडी घाटातून जात असताना गाडीत दोन मिनिटात अंधार तर दोन मिनिटात प्रकाश येई. सर्वजण पुष्करला पोहोचले. बाबा, पुष्करला पाहून असं वाटतंय ईश्वरानं आपल्या वैभवाची खैरात केली आहे इथे. का नाही? आहेच असे हे पहाडीच्या कुशीत बसलेले गाव. म्हणजे सर्व तीर्थांचा राजा आहे असंही म्हणतात. काशीच्या गंगेचं महत्त्व आहे या तीर्थाला. सर्वांनी तीर्थात स्नान केलं, मंदिरात जाऊन दर्शन घेतलं व सर्वजण हळूहळू चालू लागले. इतक्यात तन्मयने विचारले, बाबा, इथे फॉरेनर्स खूप दिसतात. हो, कारण हा पहाडी इलाका आहे. तसेच इथं गांजा, अफू या वस्तूही मिळतात म्हणून असतील कदाचित. असे म्हणत गिरिराजाने एका फॉरेनरला विचारले. तो म्हणाला, आम्हाला आमच्या देशात शांती मिळत नाही, इथे शांती मिळते म्हणून आम्ही येऊन राहतो. पाहिलं चिन्मय, अरे वीस पंचवीस वर्षांची मुलं त्यांना त्यांच्या देशात शांती मिळत नाही म्हणून इथे येतात. अजूनही या देशात माणुसकी शिल्लक आहे. सर्वजण एका दुकानात गेले. त्या दुकानात फॉरेनर्सची बरीचशी गर्दी होती. म्हणून गिरिराजाने दुकानदाराला विचारले, ये क्या चल रहा है? बैठिए साहब, ये लोग गालीचे बनाने का फन सीख रहे हैं. क्या दिखाऊं साहब आपको? गालीचा रजाई? गालीचे दिखाओ. ये सोलह सौ का है, ये अठारह सौ का, ये दो हजार का. बोला कौन सा पसंद है? बोला साहब. गिरिराजाने सोळाशेचा गालीचा पसंत केला व ते उठले. सर्वजण गाडीत बसले. गाडी सुरू झाली. गिरिराज म्हणाले, चिन्मय, पाहिलंच आम्हा भारतीयांचा मूर्खपणा? हे लोक त्या फॉरेनर्सना गालीचा शिकवीत होते. उद्या हाच गालीचा दाम दुपटीनं तयार करून ते विकतील. तुम्हाला एक इतिहासातला किस्सा सांगतो हं.
शिवराजांनी आरमार बनवायचे ठरवले, पण इंग्रज फार हुशार, ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. आरमारावरचे सर्व कामगार इंग्रज. इंग्रजांनी एका रात्रीत कामगार इंग्लंडला पाठवले. का? तर उद्या हा शिवाजी आरमार कसे बनवायचे हे शिकेल आणि आपले आरमार बनवील, आपल्यावर हल्ला करील, अशी भीती वाटली त्यांना. पण शिवाजीराजे त्याहीपेक्षा हुशार. त्यांनी आपले कामगार काही कारागीर आधीपासूनच आरमारावर ठेवले होते. हे कारागीर सर्व शिकले होते. पुढे शिवाजीने आपले आरमार तयार केले. इंग्रज किती धूर्त होते पाहिलंच नाही, पण आपले भारतीय मात्र त्यांना गालिच्यावरची कलाकुसर शिकवायला निघालेत. यामुळेच आमचा देश रसातळाला जात आहे. त्यानंतर गाड्या जयपूरच्या दिशेनं धावू लागल्या. थांबत थांबत दोन दिवसानंतर सर्वजण जयपूरला येऊन पोहोचले. सर्वजण प्रवासामुळे थकले होते. एका चांगल्या हॉटेलवर सर्वजण थांबले. सर्वांनी रात्रभर आराम केला व जयपूर पाहण्यासाठी मंडळी बाहेर पडली. राजा जयसिंगाने वसवलेले हे गाव खरोखरच गुलाबी शहर आहे. तिथला हवा महल म्हणजे कलाकुसरीचा एक नमुनाच. नंतर जलमहाल हा पाण्यात बांधलेला महाल आहे. राजे लोक उन्हाळ्यात आपल्या राणी परिवारासह कधी हवा महालात तर कधी जलमहालात राहत. आमेरचा किल्ला म्हणजे अप्रतिम कारागिरीचा नमुना. या किल्ल्यात शीश महाल आहे. या शीश महालात दिवा लावला असता त्या दिव्याच्या उबेने काचा गरम होतात व सर्व महाल गरम होतो. तसेच एका दिव्याच्या असंख्य ज्योती असतात. पाहताना असे वाटते तारे चमचमतात की काय. या किल्ल्यावर देवीचे एक मंदिर आहे. ही देवीची मूर्ती कुठल्या तरी राणीच्या वडिलांनी लग्नात मुलीबरोबर अंदन म्हणून दिले आहे असे पुजाऱ्याने सांगितले. एका ठिकाणी आठ कमानी आणि मध्ये मोठा चबुतरा आहे. या चबुतऱ्यावर स्वतः राजा बसे आणि या कमानीत राण्या बसत असत. सर्व राण्यांचे म्हणणे राजा ऐकत असे. या किल्ल्यात प्रत्येक महालाला वेगळे वेगळे चोर रस्ते आहेत. उद्देश हाच की राजा कोणत्या राणीच्या महालात गेला हे कळू नये. दोन मोठी दालने आहेत. यामध्ये एक लांब असा हौदासारखा भाग आहे. ऋतूनुसार या हौदात थंड गरम पाणी घालतात, ज्या त्या ऋतूतील वातावरण तयार करतात. सर्व पाहून मंडळींनी दुकाने पाहिली. रूपमती प्रवासाने खरोखर सुखावली होती. त्यांनी भरपूर खरेदी केली. गालीचे, रजया, स्वतःसाठी नऊवारी साड्या, गिरिराजांसाठी जयपुरी वहाना, झब्बे, लेंगे, फेटे, मुलांसाठी झब्बे, लेहंगे, उलनचे स्वेटर, शाली, मोजे, टोप्या, आसने, जे दिसेल ते. हरणीसाठी व किसनसाठीही रूपमतीने कपडे, चपला घेतल्या. काम करणाऱ्या वर्गासाठी सर्वांना उलनच्या शाली व जयपुरी वाहना घेतल्या.
गिरिराजांनी चांदीचे तीन तीन फूट उंच असणारे हत्ती घोडे घेतले, तर रूपमतीने आठशे रुपयांचा मार्बलचा देव्हारा घेतला. इतक्यात गिरिराज म्हणाले, रूप, अजून एक देवारा घे. आता अजून एक? हो, देशपांडे सर अलीकडे फार थकलेत. रिटायर झाल्यापासून देवधर्माच्या मागे लागलेत. त्यांना एक देऊ. एक मग इनामदारांसाठी घ्या. नाही, इनामदारांच्या मुलाने हॉटेल फार सुंदर सजवले आहे. ही हत्तीची जोडी त्यांच्या हॉटेलात काउंटरवर ठेवण्यासाठी घेतली आहे आणि लोलिंबेकरांसाठी एक गालीचा घेतला आहे. गिरिराजाच्या प्रवासाचा उद्देश सफल झाला होता. रूपमती पूर्ववत बोलू लागली होती, हसू लागली होती. सर्वजण अकालगडकडे परतले. आज राजेंच्या बंगल्यावर भल्या पहाटेपासून गडबड दिसत होती. अखेर मुहूर्ताची वेळ झाली आणि मोहितने मृगजाच्या गळ्यात माळ घातली. मोहितचे म्हणणे होते, आमच्या घरच्यांना बोलवू नका, लग्न अगदी साध्या पद्धतीने करा. पण राजेंनी त्याचे ऐकले नाही. राजे घराण्याला शोभेल असेच लग्न झाले. राजेगुंडींना पत्र टाकून राजेंनी सर्व कळवले होते. मोहितचा विचारही कळवला होता. वाघराचे निमंत्रण गुंडेंच्या घरच्यांना दिले होते. राजेंनी पत्रात लिहिले होते, पोरासोरांचं काय ऐकणार, तुमची उपस्थिती हवी आहे, कारण मृगजा काही झाले तरी तुमची सून होणार आहे. या पत्रानुसार राजेगुंडे सहकुटुंब मुलासुनांसह चार दोन माणसं घेऊन आले होते. आणि नुसते आलेच नव्हते, तर रीतीनुसार मृगजाचे कपडे, दागिने जे काही असते ते सर्व त्यांनी यथास्थित केले. लग्नाच्या दिवशी राजेंनी बरीच मंडळी जेवायला बोलावली होती. मोहितच्या कॉलेजातील प्राध्यापक व मित्रही बोलावले होते. तसेच मृगजाच्या मैत्रिणीही होत्या. पाहुणे रावळीही होतेच. नव्या जुन्या पद्धतीचा संगम साधून हे लग्न यथासांग पार पाडले. सर्व विधी वैदिक पद्धतीने झाले. कन्यादान स्वतः मामानी केले. जेवणाचा थाट मात्र नव्या पद्धतीचा, टेबल खुर्च्या होत्या. पण गुंडेंची व्यवस्था मात्र राजेंनी अगदी संस्थानिक पद्धतीने केली. पाट, ताट, उदबत्ती या थाटातच विहिनीची पंगत उठली. गुंडेंच्या मुलांनी व सुनांनी टेबल खुर्चीच पसंती केली. नववधूच्या वेशभूषेत मोहितसह मृगजा जुहूच्या बंगल्यावर जायला निघाली. गुंडेची कार दारात फुलांनी सजून नवदाम्पत्याची वाट पाहत होती. मृगजा व मोहित सर्वांच्या पाया पडले. उमाबाईंनी खुणावले, गुंडेंच्या व तुझ्या सासूच्या पाया पड. मृगजा त्यांच्याजवळ आली व खाली वाकली. गुंडेंच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. गुंडेंच्या पत्नीने तिला जवळ घेतले. सौभाग्यवती हो, औक्षवंत हो. मृगजा व मोहित शेवटी उमाबाईपाशी आले. उमाबाईचे डोळे भरून आले.
सुखाने संसार कर पोरी, एवढेच शब्द त्यांच्या तोंडून बाहेर पडले. जिच्यासाठी कांचनगड सोडलं तीच आज सोडून जाणार होती. उमाबाईंना आज आपण एकटे एकटे पडलो असं वाटू लागलं. मोहित पाया पडण्यासाठी खाली वाकला. औक्षवंत व्हा आई, मृगजाला मी कधीही दुःखाची झळ लागू देणार नाही. आता जास्त काय सांगू, मोहित म्हणाला. उमाबाईंना एकदम उमाळाच आला. मृगजाला त्यांनी जवळ घेतले. तिच्या हातात एक डबा दिला. मृगजा, यात काही दागिने आहेत. मी फक्त चारच वर्षे घातलेत. आज तुझ्या स्वाधीन करीत आहे, सांभाळ. आई, हे कांचनगडून आणलेस? मृगजा म्हणाली. नाही पोरी, तुझ्या आजोबांनी मला माहेरचे म्हणून घातले होते. सांभाळ आता तू. मृगजा सुमित पाशी आली. सुमित पुढे झाला. मोहित, मृगजाचा हात तुझ्या हातात देत आहोत, तिला नीट सांभाळ, असं म्हणत सुमितने मृगजाला धरले. असे म्हणत असताना त्याचे डोळे भरून आले होते. सुमित मृगजाला घेऊन कारकडे वळले. त्याने कारचे दार उघडले. सुमितने मृगजाला कारमध्ये बसवले. त्या पाठोपाठ मोहितही बसला. मोहितच्या बंगल्याच्या दिशेने गाडी निघाली. गुंडे मंडळी मात्र राजेंकडेच राहिली. मोहित व मृगजा बंगल्यासमोर आले. मोहितने किल्ली मृगजाच्या हातात दिली. मृगजा, दार उघड. हा छोटा बंगला आजपासून तुझा झाला, मोहित म्हणाला. मृगजाने दार उघडले व ती आत आली. पूर्ण बेड फुलांनी सजवलेला, पलंगावर नवीन रेशमी गालीच्या गादीवर अंथरलेला होता. एक काश्मीरी शाल ठेवलेली होती. दोन उषा, खोलीत सर्वत्र अत्तराचा वास येत होता. एका ट्रेमध्ये फळे, पेढे, बिस्किट ठेवलेली होती. ही सारी करामत सुमितची दिसते. माझ्याकडे सकाळीच किल्ली मागितली होती ती यासाठीच, मोहित म्हणाला. म्हणजे हे सारं सुमितनं केलंय? बराच आहे मृगजा. मृगजाने नववधूचा साज उतरवला. एक साधा गाऊन घातला व केसांची साधी वेणी घातली. अंगावरचे सर्व दागिने उतरून ठेवले. ती बाथरूममध्ये गेली. बाथरूममध्ये गुलाबी रंगाचे एक नाईट गाऊन व त्याच्या बाजूला एक झब्बा व लेहंगा व तोही नवाच. ती मनात समजली, ही सुद्धा सुमितचीच करामत हं. तिने शॉवर सोडले. मस्त गरम पाण्याने स्नान केले. गाऊन घालून ती बाहेर आली. मोहित तिच्या नव्या रूपाकडे पाहतच राहिला.
मृगजा असं म्हणत त्याने तिला जवळ ओढलं. प्लीज मोहित, तू पाच मिनिट थांब ना, जा स्नान करून ये. मोहितने स्नान केले. लेहंगा झब्बा घातला व तो बेडरूममध्ये आला. तिथे मृगजा नव्हती म्हणून तो मृगजा, ए मृगजा म्हणून ओरडला. अरे काय पाहिजे? मी इथे किचनमध्ये चहा करते. मृगजा चहाचे दोन कप घेऊन बाहेर आली. तिने हलकी लिपस्टिक लावली होती. केस मोकळे सोडून त्यावर गुलाबाचे टपोरे लाल फूल लावले होते. या गाऊनमधून तिचे अर्धवट शरीर दिसत होते. मृगजाने चहा पुढे केला. झब्बा, लेहंगा, गाऊन ही करामत सुमितचीच दिसते. हो ना, अगदी सर्व तयारी करून ठेवली. पण तू कुठे आटपतेस? आता हा चहा कशाला काढलास? अरे चहा नाही घेतला तर झोप येईल मला, असे म्हणत मृगजाने कपबशा उचलल्या व ती किचनकडे घेऊन गेली. त्या पाठोपाठ मोहितही गेला. मृगजा, आता काय करतेस? असं म्हणत जवळजवळ ओढीतच त्याने मृगजाला पलंगावर आणले. तिच्या ओठावर ओठ टेकले. मृगजाला हा स्पर्श नवा होता. तिचे सर्वांग शहारले. तोपर्यंत मोहितने तिला आपल्या बाहूत सामावून घेतले. मृगजा, आज मात्र माझा सर्व हक्क आहे, असे म्हणत त्याचे हात तिच्या गाऊनच्या हुकाकडे गेले. मृगजा लाजेने लाल लाल झाली, पण शहारली. सर्व त्याच्या स्वाधीन करू लागली. मोहितने लाईट बंद केला. गुलाबी लाईट लावला व मृगजाला आणखीन जवळ ओढले. मृगजा, मृगजा, हं? ये मृगजा माझी राणी, असं म्हणत त्याने तिचा गाऊन. रात्री मृगजा संपूर्ण मोहितची झाली आणि पहाटे शांतपणे त्यांच्या कुशीत झोपली. मोहितनेही तिला आपल्या कुशीत ओढून घेतले व त्याचा पण डोळा लागला. दिवस बराच वर आला होता. मोहित मृगजाला हळूच बाजूला करून उठला. त्या स्पर्शाने मृगजाही जागी झाली. मोहित, मृगजा, काय म्हणतेस? मोहित, तू उठत आहेस? नको उठू, असं म्हणत परत तो तिच्याजवळ आला. एव्हाना मृगजा चांगली जागी झाली होती. मोहितने तिच्या डोळ्यांत पाहिले. तिने लाजेने मान त्याच्या बाहूत लपवण्याचा प्रयत्न केला, पण मोहितने मान वर उचलली. तिचे केस त्याच्या छातीवर वळले. मृगजा, मोहित, मी स्नानाला जाते, असं म्हणत ती स्नानाला गेली. ती स्नान करून आली. तिने पावडर व टिकली लावली. मोहित चहा घेऊन आला. या राणी सरकार, असं म्हणत त्याने तिच्या पुढे केला. अरे मी केला असता ना चहा, आजपासून घरचे मी पाहणार. अगं पण तुला स्नान झाल्यावर करावा लागला असता ना, तोपर्यंत मी केला. दोघांनीही चहा घेतला. मोहितने एक चांगली जांभई दिली व तो परत पलंगावर आडवा झाला. अरे हे काय, उठ ना, स्नान कर. करतो, अगोदर तो पेपर दे. मृगजाने पेपर त्याच्या हातात दिला. मोहितने पेपर बाजूला टाकला व तिला जवळ ओढले. अरे अरे मी स्नान करून आले, हे काय? एव्हाना मोहितने तिच्या ओठावर ओठ टेकले व तिला बाहूत घट्ट धरले. टिंग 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 टिंग. घ्या, आले तुमचे बंधुराज, म्हणत मोहित उठला व त्याने दार उघडले. मी मुद्दाम दहा वाजता आलो, तुझे स्नान झाले नाही वाटतं? मृगजा उठली ना? सुमित म्हणाला. ये आत तर ये, आता करतो स्नान. सुमित आत आला व बसला. मृगजा आली. अगं आटोप ना, आई बाबा सर्वजण तुझी वाट पाहत आहे तिकडे. अरे आत्ता आटोपते. सुमित, अगदी जय्यत तयारी केली होतीस रात्री. मोहित, आम्ही मुलीकडचे ना, करायला हवी. रोहित मृगजा तयार झाले व सुमितसह बाहेर निघाले. राजे, थोडं थोरल्या राणीसाहेबांना बोलवा, मला बोलायचं आहे त्यांच्याशी, गुंडे म्हणाले. उमाबाई थोड्याच वेळात आल्या व बसल्या. राणीसाहेब. गुंडे, आता मी राणी नाही, वाटलं तर वहिनीबाई म्हणा. हे नवीन नातं आम्ही आपलं जुनंच नातं धरू. काय राहिले आता ते धरण्यात? उमाबाई, असे का म्हणता? अजूनही आम्हाला वाटतं तुम्ही कांचनगडला चलावं व सर्व पाहावं. गुंडे, ह्या गोष्टीला काही अर्थ नाही आता. आता माझं जे झालं ते झालं. गुंडे, पण मी एका मुलीची आई म्हणून पदर पसरते तुमच्या पुढं. हा त्रास मृगजाच्या वाट्याला येऊ देऊ नका. उमाबाई, काय म्हणता, मृगजाला हा त्रास? कधीच नाही. कुंभारगडला ती आली तरी आणि नाही आली तरी ती आमची सूनच आहे. नुसती सूनच नाही, आमच्या मित्राची ती नात आहे. उलट मी तर फार आनंदी झालो. हे नातं झालं ते आबासाहेबांच्या माघारी त्यांची नात आमची सून म्हणून आमच्या घरी आली. आम्ही धन्य समजतो स्वतःला.
ते पहा, मोहित आणि मृगजा आले. उमाबाई आपल्या लेकीकडे पाहू लागल्या. कशी छान दिसते, त्यांचं मन त्यांना म्हणालं. नवरा नवरी सत्यनारायणाच्या पूजेला चला. थोड्याच वेळात पूजा झाली. आजचा सर्व खर्च गुंडेंनी केला होता. सर्वांची जेवणं झाली. सर्वजण बोलत बसले होते. गुंडेंनी मोहितला एका बाजूला बोलावलं व विचारलं, मोहित, आम्हाला वाटते तू चार दिवस तरी मृगजासह कुंभारगडला चलावेस. तुझा काय विचार आहे? सध्या तरी जमणार नाही. मोहित, अरे नवीन पोर आहे, चार दिवस राहील घरात. गुंडेंच्या पत्नी म्हणाल्या, नाही आई, हवं तर तूच राहा चार दिवस इथे सुनीला काही शिकवण्यासाठी. अरे हे कसं शक्य आहे? अखेर दुसरे दिवशी गुंडे मंडळी सहकुटुंब कुंभारगडला परतली. मोहित मृगजा जुहूच्या छोट्या बंगल्यात नव्याने संसाराला लागले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.